मायणीकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला आणि तिसऱ्या सेमीमध्ये आठ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, एक गाडी पळत नाही, सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढत चला. कोण होतं फायनलचा मानकरी? आड्याल संग्राम आहे, बादल आहे आणि पड्याल बकासूर आहे, मधी स्वराज आहे. अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत झाले. शेवटच्या क्षणाला वाटलं होतं एक आणि झालं एक. सगळ्याच्या पुढे गाडी पळत होते, परंतु मागणं चिटाकला स्वराज आणि त्याच्या मागणं चिटाकला बादल. निकाल नुक्की कुणी घेतला? बादल पाखऱ्याने घेतला का स्वराज सावकारनं घेतला? दोघांच्यात लढत झाली, निकाल गेला कॅमेरामनकडं.
अय तासात आलेले, अय तासात न पळत येणार या बाहेर.
सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे यांचा बादल आणि पाखऱ्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे यांचा या ठिकाणी बादल पळा त्या जोडीला.